जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सुरज चव्हाण यांना पक्षात देण्यात आलेल्या सरचिटणीस पदाबाबत नियुक्तीचे सर्वस्वी अधिकार पक्षाध्यक्ष अजित पवार यांना आहेत असे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी प्रसारमाध्यमांचे बोलताना सांगितले. याबाबत मला बोलण्याचे कुठलेही अधिकार नाही आणि मी बोलणे हे उचित नाही, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांचं स्पष्टीकरण. भरत गोगावले आणि सुनील तटकरे वादावर देखील बोलणे टाळले. मी फक्त नंदुरबार जिल्हापुरतच बोलणार असल्याबाबत पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ही गोष्ट खरी आहे की आदिवासी मुलं आणि मुली हे अंगाने अत्यंत धष्टपुष्ट असतात, चपळ असतात. त्यांच्यामध्ये खेळण्याची पण एक वेगळी वृत्ती असते त्यांच्यामध्ये. त्यामुळे त्यांना या प्रवाहात आणणं, त्यांच्याकडनं त्यांना जास्तीत जास्त खेळायच्या सुविधा निर्माण करून देणं, इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करून देणं ही खरं म्हणजे शासनाची प्रथम जबाबदारी आहे. तर या संदर्भामध्ये ज्या ज्या खेळाडूंना राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्यांना खेळायचं असेल अशा खेळाडूंसाठी आपण एक वेगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करतोय. त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी, त्यांना सराव करण्यासाठी त्यांना आपल्याला ज्या ज्या सुविधा उपलब्ध करता येतील त्या सर्व सुविधा उपलब्ध करण्याचा माझा विचार आहे. तर त्या संदर्भातला अजून काही फारसा आढावा मी या ठिकाणी घेतलेला नाहीये, पण आढावा घेऊन त्यामध्ये निश्चितपणे बदल करण्यात येईल. तो आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांना निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार आहे. असे प्रश्नाची उत्तरं मला देता येणार नाही, मी देऊ शकत नाही. सगळ्या ग्राउंडला त्यांना निधी कसा उपलब्ध करून द्यायचा त्या संदर्भात मी लक्ष घालतो आणि जास्तीत जास्त निधी नंदुरबार जिल्ह्याला कसा मिळेल, आदिवासी विभागाला कसा मिळेल हा माझा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. ते सगळं त्या सगळ्यांचं इंटरलिंक करावं लागेल.
मध्ये खराब होत चाललेलं आहे.
क्रीडा संकुलाशी शाळा शाळांचं त्यांचं कनेक्शन जोडावं लागेल. शाळांना कंपल्शन करावं लागेल की तुम्ही तुमचे मुलं खेळायला क्रीडा संकुलामध्ये आणत चला, कारण नुसतं क्रीडा संकुल हे राजकीय सोय होता कामा नये. त्यामध्ये खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना सुविधा मिळायला पाहिजे. यासाठी या ठिकाणी काही प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यामुळे आमदारांना विश्वासात घेऊन त्या दृष्टिकोनातून निर्णय घेतला जातो.